जुन्या भांडणाची कुरापत काढून चार ते पाच जणांच्या टोळक्याने एका महाविद्यालयीन तरुणावर धारदार शस्त्राने वार करून जखमी केल्याची घटना पाथर्डी फाटा येथील दामोदर नगर परिसरात घडली आहे. रितेश लाटे हा अकरावीमध्ये शिकणारा महाविद्यालयीन तरुण सायंकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास दामोदर चौकातील नरहरी लॉन समोर उभा होता. यावेळी आलेल्या चार ते पाच जणांच्या टोळक्याने त्याच्यावर धारदार शस्त्राने वार केले. या घटनेत रितेशला गंभीर दुखापत झाली असून त्याला उपचारार्थ पाथर्डी फाटा येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. दरम्यान रितेशची प्रकृती ही गंभीर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. घटनेची माहिती समजताच उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्यासह पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. पोलीस तपासामध्ये काही संशयितांचे नावं निष्पन्न झाली असून लवकरच संशयितांना अटक केली जाईल असं पोलिसांनी सांगितलं आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, नवीन NASHIK.